शेतकरी मित्रांनो, पाडेगाव कृषी संशोधन केंद्राने विकसित केलेली PDN 13007 ह्या व्हरायटीबद्दल आज आपण थोडीशी माहिती घेणार आहोत. तर संशोधकांनी सांगितल्याप्रमाणे की ही व्हरायटी शार्पट जमिनीमध्ये एकदम चांगली परफॉर्म करते किंवा एकदम चांगली वाढ होते, ह्या गोष्टीची पण आपण पडताळणी करणार आहोत. कारण की आपण म्हणजे आमची घरची जमीन आहे, आपण ही शार्पट जमीन आपण निवडली होती ह्या लागवडीसाठी. गेल्या जानेवारी सॉरी डिसेंबर महिन्यामध्ये आम्ही ह्याची लागवड केली होती आणि कशा प्रकारे ऊस परफॉर्म करतो हा एक आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सब्जेक्ट पाहणार आहोत. आणि दुसरा सब्जेक्ट आहे ह्या व्हरायटीचा खोडवा कसा आहे. आपण एक 2 वर्षापूर्वी ही व्हरायटी घेऊन आलो होतो आणि मागच्या वर्षी आपण एक 60 ते 70 शेतकऱ्यांना ही व्हरायटी एक बेण्याच्या स्वरूपामध्ये पूर्ण महाराष्ट्रभर वितरित केली होती. तर आपण खोडवाही पाहणार आहोत की कशा प्रकारे खोडवा आलेला आहे. तत्पूर्वी तुम्हाला 13007 या व्हरायटीबद्दल थोडीशी माहिती देतो. हे जे वाण आहे ते को 265 आणि को 254 या व्हरायटीचा हा क्रॉस आहे आणि आपल्या पाडेगाव कृषी संशोधन केंद्राने ही व्हरायटी विकसित केलेली आहे. तर मुख्यत्वे त्यांचं असं म्हणणं आहे की शार्पट जमिनीमध्ये पण ही व्हरायटी चांगली परफॉर्म करते. ॲक्च्युली आपण आता चांगल्या जमिनीमध्ये पण लावली होती, तिकडे आपण पाहिलं की एक प्रति गुंठा आपल्याला एक 2 टनापर्यंत त्याचं ॲव्हरेज मिळालं. आपण ॲक्च्युली एक 12 महिन्यापर्यंतच तो प्लॉट बेण्यासाठी लोकांना दिला किंवा ते आपण ऊस जो आहे तो बेण्यासाठी शेतकऱ्यांना दिला. आत्ता मागच्या वर्षी जो आपला बेण्यासाठी प्लॉट काढला होता त्यातूनच हे म्हणजे फर्स्ट जनरेशनचं हे आता बेणं आहे. ॲक्च्युली आता हे पण बेण्यासाठीच आम्ही देणार आहोत प्लॉट. तत्पूर्वी शार्पट जमिनीमध्ये हा प्लॉट कशा प्रकारे परफॉर्म करतो हे पाहण्यासाठी आपण इथं आलेलो आहे. तर हे जे पाहताय तुम्ही ऊस, हा जवळजवळ आता एक 10 महिन्याचा प्लॉट आहे आणि ऑलमोस्ट एक 20 ते 22 कांड्यावर हा ऊस वाढलेला आहे. आणि दुसरं तर या ऊसामध्ये तुम्हाला ऊसाची जी काय जाडी आहे ती एकदम मध्यम प्रकारची आहे आणि ऊसाचा जो काय फुटवा आहे तुम्ही पाहू शकता, एक 9-10 9-10 फुटवे एका एका बेटामध्ये तुम्हाला पाहायला मिळतात. तुम्हाला इथे काउंटच करून दाखवतो. 1 2 3 4 5 6 7 8 आणि हा 9. या बेटामध्ये एक 9 ऊस आहेत. इकडे पुढे जर पाहिलं तर थोडे जास्त मिळतील आपल्याला. 1 2 3 4 5, 6, 7, 8, 9, 10 आणि 11. तर या बेटामध्ये 11 ऊस आहेत. म्हणजे एक ऑन अन ॲव्हरेज तुम्हाला एक 9 ते 10 ऊसांची संख्या यात मिळून जाते. आज तुम्ही जर कम्पॅरिझन केलं इतर व्हरायटींच्या तुलनेमध्ये, तर म्हणजे तुलनेमध्ये म्हणजे पाडेगावचीच व्हरायटी 15012 आणि तुमची एक आणखी एक व्हरायटी कोइंबतूरची 18121, तर या तुलनेमध्ये ह्या व्हरायटीचं फुटव्यांची संख्या आणि ही जी काय वाढ आहे, ऊसाची वाढ, ती अतिशय चांगली आहे. आणि तुम्हाला जर उत्पादकतेच्या दृष्टिकोनातून जर तुम्ही जर पाहिलं किंवा टनेच्या दृष्टिकोनातून जर पाहिलं तर ही व्हरायटी एकदम चांगली परफॉर्म करते. बऱ्याच दिवसापासून मला फोन येत होते आणि व्हिडिओमध्ये पण बऱ्याच लोकांची मागणी होती की 13007 ह्या व्हरायटीचा खोडवा कसा आहे, खोडवा कशा प्रकारे वाढतो आणि खोडव्याचा परफॉर्मन्स कसा आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समोर पाहत आहात की आता हा आमचा जो खोडवा आहे तो एक 9 महिन्याचा हा खोडवा आहे. ॲक्च्युअली आपण पाडेगाव कृषी संशोधन केंद्रातून ज्यावेळी मूलभूत बियाणं आणलं होतं आणि मागच्या वर्षी ते संपूर्ण महाराष्ट्रात प्रसारित केलं होतं. म्हणजे आज म्हणजे हा जो प्लॉट आहे आमचा, वर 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 आम्ही जसं शेतकऱ्यांना रिक्वायरमेंट आहे बेण्याची त्याप्रमाणे आम्ही हा बेण्याचा म्हणजे लागणीसाठी एक 10 ते 12 महिन्याचा ते जे काय आपलं बेणं होतं फर्स्ट स्टेजचं ते आपण शेतकऱ्यांना दिलेलं होतं. आणि जवळजवळ मला वाटते एक 3 महिने शेतकऱ्यांनी आपल्याकडून बेणं घेऊन गेले. मग त्यामुळे काय झालं की ह्या प्लॉटची वेळेवर एक त्याचं ते मशागत असेल किंवा माती लावण्याचा जो काही विषय आहे तो झालेला नव्हता. तरीसुद्धा आज आता हा जो समोर तुम्ही प्लॉट पाहत आहात, एक 9 महिन्याचा हा प्लॉट आहे. मागच्या वर्षी एक फेब्रुवारी मार्चपर्यंत आपण हे बेणं देत होतो. कॅमेरामॅन थोडंसं झूम करा, हे जवळ घ्या. जसा तुमच्या लागणीला फुटव्यांचा काउंट आहे, म्हणजे ऊसाचा जो काय काउंट आहे त्याहीपेक्षा चांगला काउंट तुम्हाला खोडव्यामध्ये मिळतोय. पेऱ्यांमधली लेंथ असेल किंवा त्याची काय जाडी असेल, ही तुम्ही समोर पाहू शकता. पुढे दाखवा जरा शेतकऱ्यांना की बाबा ऊसाचा फुटवा कसा आहे, ऊसाचा काउंट कसा आहे, ऊसाची वाढ कशी आहे. तर शेतकरी मित्रांनो, ह्या व्हरायटीला म्हणजे जो काय खोडव्याचा जो परफॉर्मन्स आहे, फुटव्यांची संख्या किंवा वाढीचा जो काय विषय आहे तो अतिशय उत्तम आहे. खोडव्याला ही व्हरायटी अतिशय चांगली आहे. तुम्हाला जे काय खोडव्याचं जे काय उत्पादन आहे त्यामध्येही तुम्हाला सातत्य राहील आणि 13007 ही जी काय व्हरायटी आहे खोडव्याला ही एकदम चांगला प्रतिसाद देईल असे समोर दिसत आहे. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांना लागवड करायची आहे, म्हणजे आता लेटला लागवड करायची असेल किंवा काही पूर्व हंगामी लागवड करायची असेल, त्यांनी ह्या व्हरायटीबद्दल विचार करण्यास काहीही अडचण नाही. ज्या शेतकऱ्यांना काय बेणं पाहिजे असेल, आता आमच्याकडे फर्स्ट स्टेजचं बेणं आहे. मागच्या वर्षी आम्ही तो मूलभूत जो जो काय प्लॉट होता पाडेगावरून आणलेला तो आता वाढवलेला आहे. ज्यांना काय बेणं पाहिजे असेल, रोपं पाहिजे असेल, रोपं पण आम्ही तयार करत आहोत नर्सरीच्या माध्यमातून. त्यांनी आमच्याकडे ॲडव्हान्समध्ये बुकिंग करावे आणि आपल्याला 13007चं जे काय रोपं बेणं पाहिजे असेल त्यांनी आम्हाला स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्यावर संपर्क साधावा. धन्यवाद.